Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. lapndav ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या रूममध्ये असतात, तेव्हा कान्हा जो आहे तो पाठीमागून येऊन उभा राहतो. इकडे मीनाक्षी काकू बोलतात की काय रे, असा कसा गुपचूप येऊन उभा राहिलास माझ्या पाठीमागे? तेव्हा इकडे कान्हा बोलतो की अहो काकी, जर ही डोळे झाकून दूध पित असते ना तेव्हा मांजरीला माहीत नसतं की आपल्या पाठीमागून बोका येऊन बघतोय म्हणून, आणि मग तो आयते वेळेस झडप घालतो. चोरून चोरून दूध पिणाऱ्या मांजरीला जसं हा बोका पकडतो ना तशी तुमची अवस्था झाली. अहो काकू, तुमची हुशारी जी आहे ना ती मला कधीच समजली बरं का. तेव्हा इकडे काकू बोलतात की तुला अजून माझी हुशारी समजलीच नाही. तेव्हा कान्हा बोलतो की अहो खरोखर मी खूप हुशार आहे आणि तुम्ही खूप हुशार आहात, असं पण इकडे कान्हा या मीनाक्षी काकूंना बोलतो. नंतर इकडे मीनाक्षी काकू बोलतात की तुझी रूम तयार आहे की नाही ते बघायला आले होते, कारण सरकारने मला सांगितलं होतं की एकदा त्यांच्या रूममध्ये जाऊ नये, त्यामुळे आले होते, बाकी काही नाही, असं पण इकडे ही मीनाक्षी काकू बोलत असते. अरे सखी तिच्या रूममध्ये तुला राहून देत नाही हे मला माहीत आहे, असं पण इकडे काकू जेव्हा बोलतात त्यावर कान्हा बोलतो की अहो तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करता. तेव्हा इकडे मीनाक्षी काकू बोलतात की आम्ही दोघं इतके कुठे प्रेम करतो. तर कान्हा बोलतो की तुम्ही माझी इतकी काही काळजी करता ते बघून मला खूप आनंद होतोय बरं का. तुम्ही जगाला ओरडून सुद्धा सांगता की तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे म्हणून. तुमच्या आवोंनी तर माझ्या हातावर नावसुद्धा काढलं होतं, असं पण इकडे हा कान्हा जो आहे तो बोलत असतो. तेव्हा मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या बघत असतात. त्यानंतर इकडे कान्हा बोलतो की गुदमरण्याचा प्रश्न जो आहे तो नाहीच आहे, मी पुरून उरतो, असं पण कान्हा या काकूंना जेव्हा बोलत असतो तेव्हा मात्र इकडे ही मीनाक्षी काकू जी आहे ती बघत असते. जिथे मला रुजायचं असतं तिथे मी रुजतोच, बाकी तुम्ही अगदी हुशार आहे तो, असं पण इकडे कान्हा बोलत असतो. मला तर असं वाटतं की खरोखर काकी तुम्ही थोडं जपून राहा बरं का, असं पण इकडे कान्हा हा बोलत असतो. ते सर्वजण जेवण करत असतात आणि त्याच वेळेस इकडे सखीसुद्धा आता जेवण करायला येऊन बसलेली असते. सर्वजण बघत असतात, काकूही समोर असतात आणि कान्हा जो आहे तो तेवढ्यात तिथे येतो. आता सखीच्या जवळच ह्या कान्हासाठी खुर्ची मांडलेली असते आणि तेव्हा सखी जी आहे ती कान्हाकडे खूप रागाने बघते, परंतु कान्हा सखीकडे खूप खुश होऊन बघत असतो. परशुराम काकासुद्धा जवळच असतात. इकडे सखीला या कान्हाचा खूप राग येत असतो. कुल्फीसुद्धा त्यांच्या दोघांकडे खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर ही सखी जी आहे ती उठते आणि साईडला दुसरीकडे जाऊन बसते. आता कान्हाला थोडंसं गिल्टी वाटतं. त्यानंतर इकडे काकी ज्या आहेत त्या कानाकडे बघतात. तेवढ्यामध्ये कुल्फी बोलते की काय कान्हा जीजू हाय. तेव्हा इकडे कान्हा या कुल्फीला हाय असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे कान्हा आता एकटाच बसलेला असतो आणि बाकीचे सर्व एका साईडला बसलेले असतात. सखी तर कानावरती खूप नाराज असते. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे तो एक पापडी जी आहे ती आपल्या ताटामध्ये घेऊन खाऊ लागतो.
तेवढ्यामध्ये इकडे ही सखीची आई ती कानाकडे बघते. त्यामध्ये इकडे आता हे सर्वजण जेव्हा जेवण करत असतात तेव्हा ही कुल्फीची आई ती कानाकडे खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे कान्हा बिचारा जेवण करण्यासाठी बसलेला असतो तर सखी त्याच्याकडे रागाने बघत असते. आता कान्हा जो आहे तो थोडासा तो पापडचा तुकडा हातामध्ये घेऊन खाऊ लागतो. तर कुल्फी त्याला बोलते की कान्हा जीजू पापडचा तुकडा खाऊ नका. त्यानंतर इकडे जेव्हा ह्या काकी असतात त्या बोलतात की ह्या घरातील असा नियम आहे की जेव्हा सरकार जेवायला सुरुवात करतील तेव्हाच बाकीच्यांनी जेवायला सुरुवात करायची, असा नियम जो आहे तो मीनाक्षी काकू कान्हाला सांगतात. तेवढ्यामध्ये तिथे गौतम येतो. आता गौतम ताट घेऊन जेवायला बसतो. कान्हा आता ह्या गौतम काकांकडे बघतो, कारण गौतम काका लगेच जेवायला स्टार्ट करत असतात. आता मीनाक्षी काकू तर खूप रागाने बघत असतात. तेवढ्यामध्ये तेजस्विनी तिथे येते तर कान्हा जो आहे तो तेजस्विनीकडे बघतो. तर इकडे कान्हा जो आहे तो तेजस्विनीकडे बघतो तर कान्हा लगेच उठून उभा राहतो. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की बरं झालं तुम्ही लवकर आल्यात, नाहीतर पोटातल्या कावळ्यांनी टेबलवरच दंगा घातला असता, असं पण इकडे कान्हा या तेजस्विनीला बोलतो. तर इकडे सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. त्यानंतर ही सखी जी आहे ती आता आपल्या आईकडे बघते. आई सुरुवातीला जेवण करायला बसते आणि ही आपली सखी जी आहे ती कुल्फीला बोलते की कुल्फी बाळा जा तू, तुझी मम्मा तुला रूममध्ये डिनर आणून देईल. तेव्हा इकडे कुल्फी आता या सखीकडे बघते तर इकडे कुल्फीला आता काहीच बोलता येत नाही. कुल्फी बोलते की ओके सखी दीदी. त्यावर इकडे सखीची आई ती बोलते की जा बाळा, मला प्रश्न विचारू नको का आणि का. त्यानंतर इकडे ही तेजस्विनी लगेच बोलते की घराची काय हवा बदलते की काय, कारण ह्या घरामध्ये सखीचे जे काही नियम नवीन आहे ते लागू होणार वाटतं, असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. इकडे ही सखी लगेच उठून उभी राहते आणि बोलते की गरज जर असेल तेही होईल. त्यानंतर इकडे सर्वजण सखीकडे बघतात. तुम्ही माझ्या आयुष्याचा जो काही खेळ मांडला आहे ना तो त्या छोट्याशा निरागस मुलीच्या पाठीमागे नको यायला, म्हणून मी तिला वरती पाठवलं, असं पण सखी आपल्या आईला बोलते. तुम्हाला काय वाटलं की तुम्ही हवं तसं माझं लग्न लावून दिला, तुमचा हातचा हा बावला आणला, तुम्ही जिंकलात असं वाटतं का तुम्हाला, असं सखी जेव्हा आपल्या आईला बोलत असते तेव्हा सर्वजण बघत असतात. त्यानंतर इकडे सखी बोलते की तुम्हाला वाटत असेल की आपल्यासाठी हा एक खेळ आहे, परंतु हा खेळ नाही आहे, तो माझ्यासाठी एक नियम असणार आहे, असं पण सखी आपल्या आईला सांगते. मी तुम्हाला जिंकू देणार नाही तेजस्विनी मॅडम, असं पण इकडे ही सखी जी आहे ती आपल्या आईला बोलत असते आणि कान्हा बघत असतो.
माझ्या बाबांच्या इच्छेसाठी लग्न केलं होतं आणि तुम्ही दोघांनी मला चक्क फसवलंय. आता मला एक म्हणायचं, मी हे जे काही लग्न तुम्ही लावून दिलेलं आहे ना ते अजिबात मान्य करणार नाही आहे, कारण मी त्यासाठी बांधील नाही आहे. इनफॅक्ट बाबा जरी आज असते ना तरीसुद्धा हे लग्न बाबांनी मान्य केलंच नसतं, असं सखी ही तेजस्विनीला बोलते. मी आता वकिलांना बोलावले असं सखी जेव्हा आईला सांगते तेव्हा कानाच्या पायाखालची जमीन सरकते. विश्वासघातावर हे लग्न उभं आहे ना ते मी कधीच टिकून देणार नाही. मी ह्या माणसापासून डिवोर्स घेणार असं जेव्हा सखी ही बोलत असते तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, कारण सखीचा हा निर्णय जो आहे तो खूप डेंजर असतो, भयानक असतो आणि सर्वजण सखीकडेच बघत राहतात. मीनाक्षी काकू तर तोंडालाच हात लावतात. नंतर इकडे ही मीनाक्षी काकू जी आहे ती काकांकडे बघत असते तेव्हा सखीची आई जी आहे तेजस्विनी ती अगदी मोठमोठ्याने हसते आणि टाळ्या वाजवते. तर इकडे ही तेजस्विनी लगेच बोलते की सरकारची मुलगी शोभते बरं का तू, असं पण इकडे ही सखीची आई जी आहे ती बोलत असते. नंतर तेजस्विनी बोलते की मला तर उद्याची हेडलाईन दिसते की सखी कामतने लग्नाच्या दुसऱ्या दिवशी घातलाय घटस्फोटाचा घाट, असं पण ही सखीची आई जेव्हा बोलत असते तेव्हा सर्वजण बघत असतात. सखी आपल्या आईला बोलते की तुम्ही तुमच्या मुलीच्या आयुष्यात एवढ्या महत्त्वाची मोठी गोष्ट घडते आणि तुम्हाला हेडलाईनचं पडलं, असं पण सखी आपल्या आईला बोलत असते. होऊ दे चर्चा आणि छापू द्या हेडलाईन्स, मला अजिबात कुणाचं घेणं देणं नाही आहे. आजपर्यंत मी तुमचंच ऐकत आले, इथून पुढे मी अजिबात कुणाचंच काही ऐकणार नाही, माझ्या आयुष्याचे मीच डिसिजन घेणार, असं पण सखी आपल्या आईला स्पष्टपणे सांगून टाकते. ही सखी जेव्हा आपल्या आईकडे बघते तेव्हा तेजस्विनी बोलते की तुला वाटतं का तुझ्या आयुष्याचे डिसिजन जे आहे ते तू घेऊ शकते, असं कसं काय तुझं मन तुला सांगतं, असं पण ही तेजस्विनी बोलत असते. डिव्होर्स पेपरवरती ज्या काही सह्या करणार आहे त्या ग्राह्य धरल्या जातील का, असं पण जेव्हा ही तेजस्विनी बोलत असते तेव्हा सर्वजण ऐकत असतात. इकडे ही सखी आपल्या आईला बोलते की इथून पुढे आता माझं तर लग्न झालंय आणि प्रत्येक जो काही डिसिजन आहे, प्रत्येक झालेली जी काही सही आहे हे सर्व ग्राह्य धरलं जाणार आहे, असं पण ही सखी आपल्या आईला बोलते. इकडे सखीचा जो काही निर्णय असतो तो काही तेजस्विनीला अजिबात मान्य नसतो आणि ती खूप रागाने सखीकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे सखी जी आहे ती आता इकडे दरवाजा लावून बसलेली असते. कान्हा असतो, कान्हा बोलतो की प्लीज सखी दरवाजा उघड. सखी बोलते की तू किती जरी प्रयत्न केले तरी पण मी दरवाजा उघडणार नाहीये. तेवढ्यामध्ये इकडे आपल्या ह्या कानाने एक चिठ्ठी जी आहे ती दरवाजाच्या खालून सखीला वाचण्यासाठी दिलेली असते. त्यानंतर इकडे सखी ती चिठ्ठी घेते आणि वाचू लागते. साईबाबांची शपथ जी आहे ती कानाने सखीला घातलेली असते आणि दरवाजा उघडण्यासाठी सांगितलेला असतो. आता साईबाबांची शपथ घातल्यामुळे सखी ही दरवाजा उघडते. कान्हा सखीकडे बघतो आणि थोडासा हसतो. तेव्हा सखी त्याच्याकडे खूप रागाने बघत असते. तर आता उद्याच्या भागामध्ये त्यानंतर इकडे आता हा कान्हा जो आहे तो रूममध्ये येतो आणि सखीला खूप प्रेमाने समजावून सांगत असतो, जेवण करण्यासाठी आग्रह करत असतो. तेव्हा इकडे हा कान्हा बोलतो की अहो तुम्ही जर जेवल्या नाही ना तर तुम्हाला ताकदच येणार नाही. तेव्हा सखी जी आहे ती कानाकडे बघते. दुसरीकडे आता कान्हा खाली येतो तर तेजस्विनी बोलते की काय मग सखी जेवली का? तेव्हा इकडे हा कान्हा बोलतो की त्यांना जर प्रेमाने समजावून सांगितलं तर नक्कीच त्या त्यांच्यामध्ये काहीतरी बदल होऊ शकतो. आणि तेवढ्यामध्ये गौतम काका तिथे येतात आणि गौतम काका या सखीच्या आईचं आणि ह्या कानाचं बोलणं ऐकतात. तेव्हा गौतम काका खूप चिडतात आणि बोलतात की तुम्ही दोघेही सखीच्या लायकीचे नाही येते. कान्हा तू सुद्धा नवरा म्हणून सखीच्या लायकीचा नाही आहे आणि तुम्ही सुद्धा सखीची आई म्हणून जे आहेत ना त्या लायकीच्या नाही ते, असं जेव्हा हा गौतम बोलत असतो तेव्हा इकडे ही आपली सखीची आई जी आहे ती लगेच या गौतम समोर येते आणि त्याच्या जोरात एक कानाखाली ठेवून देते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.